चला आज ना काळ्या वाटाण्याचा सांबारा करूया. रात्रभर वाटाणे भिजत ठेवले होते. सकाळी मीठ आणि पाणी टाकून ना कुकराचे सात आठ शिट्यो काढून वाटाणे मस्त शिजवून घेतले. वाटपासाठी तेल, कांदो, लसूण, आला, त्याच्यानंतर ओला आणि सुका खोबरं दोन्ही घेतले आणि वाटाणा ना मस्त असा खरपूस असा भाजून घेतले. आता त्या बारीक असा वाटून घेतलेले मिक्सरात लावून. वाटाणे पण छान शिजले असं, त्यातले थोडे वाटाणे बाजूक काढून ना ते पण मिक्सरात लावून घसटून घेतले. आता एका टोपात ना तेल घेतले, त्याच्यामध्ये टाकले हिंग, कढीपत्तो आणि वाटाप टाकले. वाटाप चांगला परतून परतून घेतले आणि मग त्याच्यात टाकले हळद, मालवणी मसालो टाकले आणि गरम मसालो टाकले. मालवणी मसालो जरा जास्त टाकले कारण वाटाण्याचा सांबारा मस्त असा झणझणीत होऊया. आणि तेल चांगला चांगला सुटला ना ते का की मग टाकले भरडलेले वाटाणे आणि आपले अख्खे वाटाणे पाण्यासकट टाकले आणि मिक्सरात पण थोडा फार लागला होता, त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकले आणि त्या पण पाणी टाकले, मीठ टाकले परत एकदा आणि मस्त झाकण मारून ठेवले पाच सात मिनिटासाठी. चांगलं कड इलो ना की मग टाकले कोथिंबीर आणि नक्की करून बघा ही रेसिपी. मस्त झणझणीत असा काळ्या वाटाणा सांबारा तयार असा. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा.